नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राज्य सरकारने भंडाऱ्याचे पालकमंत्री बदलले. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्याऐवजी आता भंडाऱ्याचे नवीन पालकमंत्री म्हणून गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे. संजय सावकारे यांच्यावर बुलढाणा जिल्ह्याचे सह पालकमंत्री म्हणून जबाबदारी सोपविण्यात आली आहे. संजय सावकारे यांना अचानक का बदलविले, आता अशी चर्चा भंडाऱ्यात सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, भंडारा.
साधारण एक वर्ष आधी आपल्या केंद्रातल्या निवडणुका झाल्या, राज्यातल्या निवडणुका झाल्या आणि दोन्ही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि केंद्रातली आपली सत्ता बसली आणि राज्यातली आपली सत्ता बसली. परंतु आता मात्र येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण राज्यभर